करतो महायुतीचे उमेदवार बारणे यांच्यासाठी ही बैठक आहे, मात्र त्या बैठकीत तुम्ही होता, मात्र तुम्ही बाहेर पडलेला आहात. नेमका का बहिष्कार टाकलेला आहे तुम्ही?
आज या ठिकाणी महायुतीची बैठक, समन्वय समितीची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. त्यामध्ये महायुतीत असे सर्व 22 पक्ष या ठिकाणी सहभागी होते. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब या पक्षाचे काम करणारे या शहरातले कार्यकर्ते आहोत. या शहराला अधिकृत अध्यक्ष आहे स्वप्नील कांबळे आणि शहराचा अधिकृत अध्यक्ष असतानाही जाणीवपूर्वक रिपब्लिकन पक्षाच्या शहर अध्यक्षाला बैठकीमध्ये डावलण्यात आलेले, त्याला व्यासपीठावरती सन्मानाने बसवण्यात आलेलं नाही. या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करून आम्ही बाहेर आलेलो आहोत. या ठिकाणी आमची समजूत काढण्यासाठी राज्याचे मंत्री सन्माननीय उदय सामंत साहेब हे या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलं की काही चुकून अवधारण घडलं असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि अध्यक्षांना.
पण तुमचा जो मुद्दा आहे तो नाराजीचा आहे. तुम्ही बारणेंचा प्रचार करणार आहात का? कारण तुमचा अपमान झालाय म्हणून.
आमचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की लोकसभेच्या 48 जागेपैकी एक दोन जागा रिपब्लिकन पक्षाच्या आदरणीय नेते आठवले साहेबांनी मागितले. शिर्डी आणि सोलापूर या दोन लोकसभा मागितल्या असताना एकही जागा ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला देण्यात आलेलं नाही. तर सबंध महाराष्ट्रभरामध्ये रिपब्लिकन कार्यकर्त्याच्या मनामध्ये कतकत आहे की डावललं जाते नेहमी.
डावललं जातंय.
रिपब्लिकन पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना डावलत असताना आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की त्यांनी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते डावलत असतील तर महायुतीचं काम रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते करणार नाहीत.
म्हणजे महायुतीचे उमेदवार बारणे यांचा तुम्ही प्रचार करणार आहात की नाही मग?
सध्या तरी आम्ही त्यांच्या प्रचार बैठकीतून बाहेर आलोय. येत्या काळामध्ये आदरणीय नेते आठवले साहेब यांच्याशी चर्चा करून तो जो निर्णय देतील तो निर्णय शहरातले, पिंपरी शहरातले सर्व कार्यकर्ते मान्य करणार आहेत.
तोपर्यंत प्रचार करणार
प्रचार करणार नाही, प्रचार आम्ही स्थगित करणार आहोत.